हाय, बोला, कसे आहे सर्वजण? बोला, कसे आहे सर्वजण? नमस्कार. हो बाई, दिसू राहील तू. पाय दिसू राहिला आम्हाला.
प्रतीक्षा, ते बारदाशी ते बाजूवर ते आहे ते ते तर
चला या पटापट लाईव्हमध्ये बोला आणि प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 9 वाजलेले आहेत, या पटापट लाईव्हमध्ये. फुलाची पकडी फेकली तर बाप्पाच्या पायावर पाय दुखते आता. <laughs> चला या पटापट लाईव्हमध्ये बोला. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला बोला पटापट.
अशी बस ना अशी.
कशी तू नाही दिसत त्यात, जाय तू बरे.
अरे मी इथे येऊन राहिली.
हो ये ना, कुठंही जा ना तू. चला या पटापट बोला. कॉट घेतले का? हा कॉट घेतले का? दीदी फोन घेतला का तो?
हो.
चला या पटापट पटापट लाईव्हला या. 9 वाजलेले आहेत.
वायफाय चालू केलं का?
माझ्या आता नेट किती काय काय माहीत बाई आता.
बाबून दिलेलं आहे.
ओके, नाही माझ्या तर नेट सुरू आहे, मी नेट सुरू केलं. तर आता येशील ना आज?
1 GB होतं.
चला बोला पटापट बोला. काय हो, चार्जिंग नाही का त्यात? खतम होईल लावत ना तुम्ही चार्जिंग कोणी वापरता तर. चला बोला पटापट बोला. चला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलवर आणि मदत करत राहा, सपोर्ट करत राहा. Please support me please.
Pratiksha.
काय काय?
बोला बोला बोला, सर्वजण बोला. <laughs>
लागलं.
प्लीज बोला पटापट बोला सर्वजण. लाईक करा, नवीन असाल तर प्लीज सपोर्ट करा.
गावचं नाव सांगा, कोण्या गावाला राहता? गावचं नाव सांगा प्लीज, पटापट गावचं नाव सांगा. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय दादा, जय शिवराय दादा. ताई कोण आहे? जय शिवराय. जळगाव, वाव, जळगाव, अरे वा. Hi hi, hello, how are you? बोला. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा दादा. अच्छा, दादा आहे, बरं बरं. तुम्ही? हां, आम्ही अकोलामध्ये राहतो दादा. अकोला जिल्हा, अकोला जिल्हा, तालुका अकोला, आमचं गाव अकोला. अकोल्यामध्ये राहतो आम्ही. बोला. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. बोला बोला, गावचं नाव सांगा प्लीज. कमेंट करत राहा. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. ते पोट्टा कोण आहे बे मागे? <laughs> शेजारचे आहेत दादा, शेजारचे लेकरं आहेत, बसले आहे, आले आमच्या घरी. आम्ही शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवतो ना, मग त्याच्यामध्ये काम करतात, येतात. काकू मी येऊ का, काकू मी येऊ का? मग म्हटलं ये बाई, मग आले लेकरं. <laughs> हां, हो का? हो. <laughs> शेजारचे लेकरं आहेत, आजूबाजूचे पडोसी हमारे बच्चे. हाय मोन्या दादा, कोण आहे? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. प्लीज लाईक करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करत राहा. शॉर्ट व्हिडिओ बघा. बोला. बोलत राहा पटापट, चला. हो दादा, तुम्ही जेवले का? जेवण झालं का? काय केली होती भाजी? आई, दीदी, आत्या, मावशी सगळे कसे आहेत घरी? कुठून? आम्ही अकोलामधून. अकोला जिल्हा, तालुका अकोला, जिल्हा अकोला, गाव आमचं अकोला. खिचडी, अरे अरे, खिचडी केली होती का? बरं बरं बरं, काही हरकत नाही. छान छान, आम्ही पण खिचडीच केली होती आज. अरे वा, रितिका ताई आल्या, राकिता ताई. धन्यवाद राकिता ताई, खूप दिवस झाले लाईव्हला आल्या नाही. धन्यवाद. आता नेमकं बघा ना, 50च्या हो 60-70च्या जवळपास अंदाजे अंदाजे.
हाय हाय, हॅलो, बोला. प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शॉर्ट व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा, प्लीज मदत करा. आणि हो, मेंबरशिप घ्या. मेंबरशिप घेतली ना तुम्ही तर बघा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील बघायला, तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येणार सर्वात आधी. आम्ही हो का, बरं बरं. गावचं नाव बरं बरं. मजा नका घेऊ. हो, मजा नाही हो दादा. <laughs> एवढं हो रे बापा, एवढं मोठं वय हो. लाईक 3 डन. अच्छा हा राखीता ताई, धन्यवाद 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 दादा ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहू द्या. बघा याला म्हणतात भावाचं प्रेम, बहिणीचं प्रेम. रेग्युलर लाईव्हला येतात आणि सपोर्ट करत राहतात. कुठून आहात? अकोल्यामधून. लाईक केले, बरं बरं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय माहिती बुवा, आता काय आपण अंदाज तर नाही लावला आणि आपल्या बड्डेच्या ते आपण काही हजर नसतो. बरं बरं बरं. शोल्याची भाजी केली आज. छान छान छान. हो का, तुरीच्या शेंगा आल्या असतील दादा तुमच्याकडे, हो की नाही शेतात? सांगू माय भाऊ घराजवळ असते तर तुरीच्या शेंगा आणून दिल्या असत्या. अकोला, बरं बरं बरं. हो का, बरं बरं, अकोल्यामध्ये, बरं बरं. मोन्या, हां बोला. मोन्या दीदी दादा बोला. कमेंट करा, मराठीमध्ये हिंदीमध्ये लिहा. हा राखीता ताई काय म्हणतात? हो ना दादा, पावर शेंगा आल्या असतील तुरीच्या आता मस्त शेतात. जिल्हा अकोला की तालुका अकोला? अहमदनगर. अहमदनगर नाही, जिल्हा अकोला, तालुका Akola, Nagpur side, Amravati side. Nagpur side, Amravati side. Amravati Amravati. हा दादा, राखिता ताई दादा आहे ना, त्यांचं नाव पूर्ण ते राकिता नाही आहे, राधिका नाही आहे. <laughs> त्यांनी म्हणजे नाव बघा, दीदीचं नाव काही, दादाचं नाव काही, सरनेम हे सर्व मिळून जोडलेलं आहे. खूप छान नाव जोडलेलं आहे, छान.
चला पटापट सपोर्ट करत राहा प्लीज. मेंबरशिप घेऊन घ्या आणि जॉईनचं बटन आहे बघा चॅनलमध्ये, जॉईनचं बटन दाबा आणि लाईक करायसाठी 3 पॉईंट आहेत छोटे छोटे, ते 3 पॉईंट टच केले की लाईकचं बटन येते, लाईक करा. सुपर चॅट करू शकता सर्वजण, सुपर चॅट करा पटापट. खूप छान, हो खूप छान. पटापट लिहत जा, पटापट लिहा कमेंटमध्ये. कसं आहे ना, कमेंट बॉक्स बंद पडला का काही कळत नाही मग मला, आणि तसंच तर मोबाईलमधलं आपल्याला काही जास्त समजत नाही, आपण शिकेलच नाही तर काय समजेन आपल्याला त्यातलं. लेकरायला दाखवा लागते. चला बोला पटापट, बोला पटापट. चला कमेंट करत राहा. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. जेवण झालं का सांगा. ताई तुम्ही कुठून बोलताय? माझं नाव आहे Rita, Rita MH 30 Akola. अकोल्यामधून बोलत आहे दादा मी. माझ्या गावचं नाव अकोला आहे. तुमच्या गावचं नाव सांगा. आम्हालाच कुठं समजते मोबाईलचं. हो, आम्हालाच कुठं समजते बापा मोबाईलचं. उली उली असलं काही की लेकरायला दाखवा लागते, बाई पाय बरं हे, दादा पाय बरं हे, शेजारचे बाजारचे लेकरायला सांगा लागते. असं आहे ते, काही समजत नाही आपल्याला मोबाईलचं. पहिले कुठे मोबाईल होते, एवढ्याला डबे होते 10 वर्षाआधी. त्याच्या पहिले तर बरं डबेही नव्हते. अच्छा ताई, माळशिरस तालुक्यात सोलापूर जिल्हा. बरं बरं, धन्यवाद दादा, सोलापूरहून आले तुम्ही, धन्यवाद. अच्छा ताजी अमरावतीमध्ये राहतात दादा. राकिता ताई ताजी अमरावतीला राहतात. छान छान, बरं बरं, चालेल चालेल. अमरावती शहर छान आहे. तुमच्या तर अमरावतीचे तर बापा खूप यूट्यूबर आहेत गाजलेले मोठे मोठे. चला बोला पटापट, लाईक करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करत राहा. जेवण झालं का सांगा. आज कशाची भाजी केली, काय होतं जेवणामध्ये विशेष, सर्वजण सांगा पटापट बोला.
चला, कमेंट करत राहा. कमेंट बॉक्स बंद पडला ना तर काही कळत नाही मग आपल्याला ते कमेंट बॉक्सचं घरानं काय असते तर. एक वेळा फोन बिघडला की झालं गेलं काम. शॉर्ट व्हिडिओ कोणी कोणी बघितले आज? लाईक केलं होतं का? कमेंट केली होती का? कमेंट नाही आली बा, खूप लोकांची कमेंट नाही आली. शॉर्ट व्हिडिओ आवडले की नाही काही सांगितलंच नाही कोण. हां, किती मेहनत करायला लागते शॉर्ट व्हिडिओ बनवायला, किती मेहनत करायला लागते. चार चार वेळा एक व्हिडिओ बनवा लागते. चुकलं की डबल बनवा, डबल बनवा म्हणतात, हसा येते मग आम्हाला बनवता बनवता. मग तुम्ही लोक हा की लाईकही देत ना पटकन. लाईक द्यायला पाहिजे, शेअर करायला पाहिजे. हो बापा, मग काय तर अमरावतीचे लोक, विजय खंडारे, गाऊनवाली बाई. हो मग तुमच्या गावचे गाजलेले लोक आहेत ना ते. पहा बरं, तुम्ही त्याला सपोर्ट केलात की दूर गेले. आम्हाला तसाच सपोर्ट करा ना. आम्ही तर तुमच्या शेजारीचा. अमरावतीजवळ म्हटल्यावर अकोला काय दूर झाला का? अमरावतीच्या लोकायला सपोर्ट केला, इथल्या दूर पोहोचवलं मस्त. हां, बम बम बंगले बांधले, गाड्या घेतल्या, कारा घेतल्या त्यानं. आम्हाला सपोर्ट करा. आम्ही अमरावतीच्या जवळ राहतो, शेजारीच तर आपू. शेजार धर्म करत जा, काही शेअर करत जा आमचे शॉर्ट व्हिडिओ. त्याच्यासारखे आम्ही एवढे हुशार नाही, पण तरी बी. <laughs> हो हो <laughs> हो की नाही सांगा बुवा. किती नाचते ते बाई गाऊन घालू घालू मस्त. छान छान. अकोला जिल्ह्याचंही नाव झालं पाहिजे, आहे की नाही? पहा बरं अमरावतीचं कसं नाव झालं. चला बोला, पटापट बोला बापा. कमेंट करत राहा सगळेजण. फटाफट कमेंट करत राहा, लाईक करा, सपोर्ट करा. तुम्हाला तर माहीत आहे आपण जास्त वेळ लाईव्ह घेत नसतो, थोडा वेळच घेत असतो. सकाळी आज आले नाही कोणीच लाईव्हमध्ये. आज सकाळी उशिरा लाईव्ह सुरू केला मी, कारण की 8 वाजता. आज 7 वाजता तर उठलीच झोपेतून, कारण की किती वाजता 7 वाजले माहीतच नाही पडलं. हां बोला, चला पटापट कमेंट करत राहा. बोला सर्वजण. नवीन असाल तर प्लीज सपोर्ट करा. चला आता मोजून 10 मिनटं लाईव्ह घेणार आहे मी. मोजून 10 मिनटं बा, 9 वाजून 10 मिनटं झाली. आता 10च मिनटं लाईव्ह घेणार आहे वरती. 10 मिनटाच्या वर थोडा वेळ पण लाईव्ह घेणार नाही, कारण की नेटवर्क प्रॉब्लेम आहे, डाटा संपत आलेला आहे. हो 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 दादा, तुम्ही आले होते सकाळी. बरं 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 बरं, बराबर आहे.
हो, थोडा वेळा. बरं बरं, बरोबर आहे, बरोबर आहे. हो, आमच्या दादाचं आणि माझं दुधाच्या पुडीसाठी भांडणच सुरू होतं तेव्हा. तो म्हणे मी दुकानात जात नाही, मी म्हणतो तू दुकानात जाय. त्याच गडबडीत तुम्ही आले असाल आणि गेले असाल. <laughs> आमच्या दादाचं दुकानात जाणंच जीवावर येते सकाळी सकाळी दूध आणण्यासाठी. जाऊ द्या आता, तुमच्या गावाच्या इकडे आली का नाही एक दोन बकरीच घेऊन येते मी घरी. तुमच्या घरी बकऱ्या आहेत ना भाऊ? बकऱ्याच घेऊन येते मी माझ्या दादासाठी. होतात मस्त, दिवसभर चारायला नेत जाईन आणि घरच्या घरी दूध बी होऊन जाते. Hello, hi hi, hello, बोला. गावचं नाव सांगा, कोण्या गावाला राहता? प्लीज नवीन असाल तर लाईक करा, सपोर्ट करा. सपोर्ट करत राहा. चला बोला पटापट, सपोर्ट करा. हो हो हो, मग असंच पाहिजे, बराबर आहे. आमच्या दादाला म्हणे मामाच्या घरून बकऱ्या घेऊन येऊ आपण दोन तीन, आता अमरावतीला जाऊ तर. मानोरा, मानोरा कुठं आहे दादा? मानोरा गाव, मानोरा गाव काही बघितलं नाही बुवा आम्ही. ऐकण्यात काही लक्षात नाही, ऐकण्यात आहे की काय. कोण्या ठिकाणी आहे, कोण्या जिल्ह्यात आहे, कोण्या तालुक्यात आहे, कोण्या गावाच्या जवळ आहे, सांगा बरं. घरी कोण कोण आहे? आणि मेंबरशिप घेऊन घ्या. जॉईनचं बटन आहे बघा तुमच्या लाईव्हमध्ये, जॉईनचं बटन दाबा, टच करा. अकोला, बरं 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 बरं, हो का? अरे वा, अकोल्याजवळ आहे का मानोरा? बरं बरं बरं, हो हो, चालेल चालेल. वाशिम, वाशिमच्या जवळ, बरं बरं बरं, चालेल चालेल. हो का? रेग्युलर live ला येत जा मग, जवळचा शेजारीचा तुम्ही आमचे. असं करा मग. अकोल्याजवळ राहता, वाशिमजवळ राहता तर मग शेजार धर्म करत जा. शॉर्ट व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा, शेअर करा, मदत करत राहा, सपोर्ट करा. पहा बरं अमरावतीचे इकडले लोक कसे एकमेकाला सपोर्ट करतात. तिकडले आपल्या UPचे लोक एकमेकाला सपोर्ट करतात, मस्त पुढे ढकलतात. आपले लोक तर असे आहेत बाबा, आपल्या इकडचे बुलढाणा जिल्ह्यातले, अकोला जिल्ह्यातले मागंच ओढतात, मागंच ओढतात. पुढे तर ढकलतच नाहीत कोणाले. पुढं ढकलत नाहीत, मग लात मारतात, तोंडावर पाडतात, नाही तर मग मागं ओढतात. असे करतात, आहे की नाही? <laughs> चला बोला, सपोर्ट करत राहा. चला कमेंट करा, पटापट बोलत राहा. बोला. बरोबर, हो मग तसंच आहे आपल्या इकडे बुलढाणा जिल्ह्यात, अकोला जिल्ह्यात असंच आहे. सपोर्ट गिपोर्ट काही करत नाही, लात मारतात, तोंडावर पाडून टाकतात, नाही तर मग मागं ओढतात पुढे जाणाऱ्याले. ते तर मागंच राहतात, पण समोर जे पुढे जाते त्यालाही मागं ओढतात, आहे की नाही? आपल्या इकडं असंच आहे ना, म्हणून तर आपले लोक मागं आहेत. चला बोला.
सर्वांना सपोर्ट केला पाहिजे. हो ना बापा, असे विचार तर नाहीतच ना. शंभरातून दोन तीन लोकांचे असे विचार असतात, बाकीच्या याचे तर विचार एकदम खालच्या दरीचे असतात. काही नाही, सर्वायले सपोर्ट गिपोर्ट करत आपल्या इकडले लोक. बुलढाणा जिल्ह्यातले लोक तर बिलकुलच नाहीत करत. अकोला जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा हे दोन जिल्हे महा बदमाश म्हटलं चालतील. मागे ओढणारे. पाहिलं का तुम्ही अकोला जिल्ह्यातलं कोणी पुढे गेलं असेल म्हणून? नाही. किती यूट्यूबर आहेत अकोला जिल्ह्यात, पण कोणी पुढे गेलं नाही. एकमेकाला मागंच ओढतात. असं आहे ना ते. तिकडचे लोक मस्त आहेत, अमरावतीच्या इकडचे. शुभांगी पाटील, हो का? काय माहीत बुवा अकोल्याची. हो का? आता काही लक्ष नाही आमचं, पाहिन मी सर्च करून. लय पुढे गेली. हो का? बरं बरं बरं. काय माहिती बापा. आता मोबाईल तर आपल्याजवळ काय वर्ष झाले आला, हा एक वर्ष झाले. पहिले काही मोबाईल नव्हता, काही नव्हता, म्हणून आपल्याला काही माहिती नाही अकोला जिल्ह्यातले लोक किती पुढे जायला आहेत तर. असं आहे ना ते. बरोबर आहे. पाहा लागेन, पाहा लागेन. पहा बरं, तुम्ही अमरावतीच्या इकडे राहता दादा, तरी माहीत आहे का तुम्हाला? तेल्हारा, तेल्हाऱ्यामधले कोण आहे? तेल्हाऱ्यामधले कोण आहे बुवा तेल्हाऱ्यामध्ये आपल्याला नाही माहीत. असं आहे ना, आमच्या शेजार पाजारच्या गावातलं आम्हाला काही माहीत नाही राहत. खरंच झोपीत आहो आम्ही. पहा बरं, तुम्हाला इथल्या दूर माहीत झालं तेल्हारा, वाशिम, अकोला. आम्हाला काही माहीत नाही राहत. नाही का खायचं पिसन धायचं पिसं आहे आम्हाला. चला बोला, पटापट कमेंट करत राहा. नवीन असाल तर सपोर्ट करा. चला बोला. चला, 10च मिनटं live घेणार आहे बरं मी आता, जास्त वेळ नाही घेणार आहे. फटाफट बोला. कमेंट बॉक्स बंद पडेल तर माहीत नाही होईल ना, काहीच नाही. एक तर आपल्याला यातलं काही समजत नाही. लेकरं झोपून जातील तो फोन तसाच सुरू राहील. चला बोला, फटाफट कमेंट करत राहा. जॉईनचं बटन दाबा, जॉईनचं. जॉईन करा चॅनलवर, जॉईनचं बटन दाबा, जॉईन करा, मेंबरशिप घ्या. मेंबरशिप घेतला ना, मेंबरशिपचा फायदा काय माहिती आहे का? कारण की लोक तुमच्या चॅनलवर येतात, मग तुम्ही जॉईन केलेलं असलं की माहीत पडते सर्वांना. आणि बघा आणखी काय म्हणतात तर नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येते. शुभांगी पाटील तेल्हारा, हो का? बरं बरं बरं, चालेल चालेल. बघू आता आम्ही थोड्या वेळाने, नेट जर राहिलं काही तर, नाही तर उद्या सकाळी बघू सर्च करून. काय माहीत नसते आपल्याला. बोला बोला दादा, बोला बोला. बकऱ्या गिकऱ्या झोपल्या का? बकऱ्या आतमध्ये बांधाचा बापा, आता हिवाळ्याचे दिवस आहेत. आमच्या इकडे तर लोक बकऱ्या सोडूनच निघून जातात. कोट्यातल्या बकऱ्या चोरून घेऊन जातात मग सोडून खेड्यापाड्यानं. चला कमेंट करत राहा, बोलत राहा, प्लीज सपोर्ट करत राहा.
बोला, गेले की हा सगळे. चला मग टाटा. बरं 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 बरं, टाटा टाटा टाटा. रतन टाटा तर गेले बापा आता वर ढगात. चला बोला, पटापट बोला, कमेंट करा. नवीन असाल तर सपोर्ट करत राहा. चला तर मग भेटू सकाळी लाईव्हमध्ये. जेवण वगैरे करा, आराम करा, काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, सर्वांची काळजी घ्या, आईवडिलांची, मुलाबाळांची, गुरावासरांची, सर्वांची काळजी घ्या. सर्वात आधी स्वतःची काळजी घ्या. चला तर मग सकाळी 7:30 वाजता भेटू आपण लाईव्हमध्ये. सपोर्ट करत राहा, शॉर्ट व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा. बाय बाय बाय.